गुड मॉर्निंग सगळ्यांना. या आजच्या या व्हिडिओची सुरुवात आम्ही करणार आहोत. आजचा हा ब्लॉग आम्ही आम्ही त्याची सुरुवात करणार आहोत, कारण आम्ही तुम्हाला काल सांगितलं होतं की मावशी खूप आजा आजारी आहे म्हणून. आणि आम्ही तुम्ही आम्ही तुम्हाला काल पण हे पण सांगितलं होतं की आम्ही ना आज जाणार आहे, पण ते कॅन्सल झालं, म्हणून आता आम्ही उद्या सकाळी जाणार आहे. आणि काका टी व्ही पाहताय, आम्ही अभ्यास करतोय.
हाय गाईज, ते आमचे जेवण वगैरे झाले. आम्हाला तर खूप मजा येते. आम्ही रोज स्विमिंग करतो, गार्डनमध्ये जातो. अं, तसं मा आम्हाला इथे राहायचं आहे, पण आहे ना माझे क्लासेस सुरू झाले म्हणून जावं लागतंय.
हॅलो एव्हरीवन, आणि मी असंच म्हणेल की प्लीज माझ्या लुकला इग्नोर करा. तर हो, मी हा अभ्यास करत होते ना, इथं येऊन बसली आणि मग मी असंच बोलली की आज आपण काही शूटच नाही केलं बुवा सकाळपासून. मग त्या बोलल्या करा ना मग शूट, पण म्हटलं माझा आव अवतार बघा ना कसा आहे, शूट करण्यासारखा नाही आहे. तर म्हणतं आम्ही करतो ना मग. म्हटलं ठीक आहे चला. तर एक ताई बोलल्या चांगल्या ह्याच्याने म्हणत असतील की मुली दाखव मुली दाखवत नका जाऊ. तर हे बघा, आज उद्या, आज न उद्या त्या त्यांच्या घरी चालल्या जातील, मग काय त्या दिसणार नाही आहे. आणि आजच्या तारखेत जर तुम्ही सोशल मीडियावर बघा बघाल, मी तर म्हणते हजारो नाही लाखोने छोटे छोटे मुलं, इवन जन्माला आलेले सुद्धा बेबीज दाखवता, पेरेंट्स दाखवता, किंवा कॉन्टेंट क्रिएटर आहे किती किती छोटे छोटे मुलं फॉरेन कंट्रीजमध्ये आहे, इवन आपल्या इथे आहे, कितीतरी आहे छोटे छोटे बालकलाकार. कारण की कॉन्टेंट क्रिएट करणं ही सुद्धा एक आर्ट आहे, ही सुद्धा एक कला आहे. तर खूप सगळे छोटे मोठे नन्हे मुन्ने मुलं मुली कॉन्टेंट क्रिएटर आहे. आणि आजकाल सगळ्यांनाच आवडतं मोबाईल कॅमेरा फेस करायला, सोशलाइज व्हायला, त्यांनाही मजा वाटते. मग मला असं वाटतं की आहे आपल्याकडे तोपर्यंत थोडंसं त्यांनाही एन्जॉय करू देऊ. त्या व्हिडिओमध्ये असता मग त्यांनाही मजा वाटते, मग त्या व्हिडिओ बघतात, दाखवा ना दाखवा ना आम्हाला व्हिडिओ दाखवा ना, कोणी काय कमेंट केले दाखवा ना असं म्हणता. तर मी इथेच लोळलेली आहे, प्रशांतजी टी व्ही बघताय, न्यूज बघताय. मग मी त्यांना इथे बेडरूममध्येच अभ्यासाला बसवलं, त्या दोघी अभ्यास करताय. मला जरा टेम्परेचर आहे त्याच्यामुळे मी आंघोळ वगैरे काहीच केलेली नाही आहे. आणि त्यातली त्यात मला आज देवाची पण पूजा करायची नव्हती, मग मी आंघोळीला जरा टाळलंच. आज काल केली होती, त्या दिवशी बोलली होती बघा करावी की नाही, पण मी केली होती कारण मला सवय नाही खरं तर. पण म्हणताना तापात आंघोळ करू नये, उगाच वाढवा व्हायची भीती वाटते, त्याच्यामुळे आज अजून तरी केली नाही आहे. बघू म्हटलं संध्याकाळी वगैरे करू, मेडिसिन घेतलं आहे तसं मी, आणि ताप कमी झाला की संध्याकाळी मी करून घेईल आंघोळ. तर आता ह्या दोघी अभ्यास करताय आणि मी इथे त्यांच्याजवळ येऊन बसली आता.
आहे ना, तिने माझी पट्टी घेतली होती वापरायला आणि तिने तशीच तिकडंच फेकून दिली. तिला काय म्हणाली, माझी पट्टी ना हा ठेवली, तिला म्हणे माझी पट्टी त्याच्यामध्ये टा ठेवून दे.
नाही
आणि
हा इकडं ऐका, तुम्ही माझं ऐका. मग तिने मला इकडून बोलवलं, जे की ती तिकडं होती, तिने मला इकडून बोलवलं की ती ठेवायला तिकडं जाय.
भूषण ती आम्ही नेली होती तिकडं पॅड म्हणून ना, आणि त्या एक तिने घेतलं होतं, एक मी घेतलं होतं.
हां हां हां
आणि ना ती तिचं ना अभ्यासाचं आणलं तेव्हा तिने एक कुशन पण आणलं तिचं वालं. आणि मला म्हणती जाय तुझं कुशन घेऊन ये.
हम्म.
तिने तेव्हा माझं वालं नाही आणलं. मग मी काहीच नाही बोलली, मी माझं घेऊन आली बरं का कुशन. हां, मग नंतर ना मी पण आयडिया केली. तिने माझी पट्टी तिथंच अशी टाकून दिली होती ना, मग ना मी तिला म्हणे माझी पट्टी घे ना त्या कंपासमध्ये टाक.
हां.
हां, मग तिने टाकली ती. आणि ना मग ना ती तिने ना काय केलं त्याच्यामध्ये टाकली, मला म्हणाली आता कंपास तुझी ना ती तू आणायची. हां, आणि ना तिच्याकडून चुकीने ना ती कंपास घेतली, ती तिथपर्यंत आली पण. हां, आणि म्हणते ए मी चुकीने तुझी कंपास आणली, परत गेली आणि परत ठेवून आली कंपास.
स्वरा एवढं पॉलिटिक्स, एवढं पॉलिटिक्स स्वरा.
पॉलिस्टिकपणाला सुरुवात केली.
पहिले सुरुवात कोणी केली स्वरा? तू केली. तू जेव्हा हे कुश ऐक दोन मिनिट, कुशन तू दोघींचं आणायला पाहिजे होतं, तू तसं केल्यामुळे तिने तसं केलं. मी काय सांगते तुम्हाला दोघींना की आपण जे काही करतो ते कोण बघत असतं.
दे.
इथे मी स्वरा आणि आरूला खाण्यासाठी बनवलेला आहे मुरमुऱ्यांचा चिवडा, शेंगदाणे, हिरवी मिरची वगैरे टाकून.
अरे वा, ओ my God,
तुम्हाला चमचा पाहिजे? ए गरम आहे, गरम आहे. चमचा पाहिजे की हाताने खाणार आहे?
हाताने.
चमच्याने खाशील स्वरा? फक्त त्यातलं तुम्ही जर मिरच्या वगैरे काढल्या तर त्याच्यासाठी सेपरेट वाटी घेऊन जा.
हो.
हां,
हा द्या मग एक सेपरेट वाटी चला.
हे बघ ही डिशने खाली सांडवू नका खाताने. तर मी आज तुम्हाला दोन अशा व्यक्तींबद्दल सांगणार आहे ज्या दोन व्यक्तींना तुम्ही सगळेजण ओळखतात, पण त्यांचं नाव सांगण्याआधी मला हे सांगायचं आहे काही महत्त्वाच्या गोष्टी. मी जेव्हा त्यांना ऐकलं सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि मला जे गांभीर्याच्या गोष्टी वाटल्या, तसं आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की सोशल मीडियाचे जेवढे फायदे आहेत तेवढं नुकसान पण आहे, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पूर्वी जसं सोशल मीडिया नव्हतं तेव्हा पर्सनली गाठीभेटी घेतल्या जायच्या, पत्रव्यवहार व्हायचा, हालचाल विचारले जायचे, नाही का? खूप इझी झालं आहे आता सोशल मीडिया. जवळच्या व्यक्तीचं काही बर्थडे असेल, ॲनिव्हर्सरी असेल, मॅरेज असेल किंवा काही त्यांचं त्यांनी घर घेतलं असेल, नवीन कुठला बिझनेस स्टार्ट केला असेल, कुठलंही काही असेल तर इन्व्हिटेशन पाठवणारे पण व्हॉट्सअप थ्रू पाठवता, जर समजा लग्न कार्य काही इनोग्रेशन फंक्शन असेल तर. आणि मग बधाई देणारे पण व्हॉट्सअप थ्रूच विश करता, कॉंग्रॅच्युलेशन जे पण काही असं झालं हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि प्रत्येकजण आज लाईफमध्ये खूप बिझी झालो आहे आपण प्रत्येकजण, वैयक्तिक मी नाही, मी सगळ्यांबद्दल बोलते. तर प्रत्येकजण लाईफमध्ये इतकं बिझी झालं आहे ना, प्रत्येकजण नुसतं धावतंय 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 काहीतरी अचीव करण्यासाठी, काहीतरी मिळवण्यासाठी. स्वप्न असतात, इच्छा असतात, आकांक्षा असतात किंवा जबाबदाऱ्या असतात, कर्तव्य असतं, ते पार पाडायचं असतं, पर्याय नसतो म्हणून कष्ट करायचे असते, म्हणून पळत असतो, कष्ट करत असतो. तो जो तो आजकाल खूप बिझी, कुणालाच कुणासाठी टाईम नाही आहे, कुणालाच कुणासाठी टाईम नाही आहे.
अशा सगळ्या याच्यामध्ये प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या जीवनामध्ये जे कष्ट आहे, माझ्या जीवनामध्ये जे दुःख आहे ते कुणाच्याच जीवनात नाही आहे. जे काही लाईफ आहे तसं कुणाचंच नाही आहे. जो काही संघर्ष आहे, जे काही कष्ट आहे, जे काही प्रॉब्लेम आहे ते माझ्या जीवनात आहे. आपण असं म्हणतो, हे देवा माझ्याच वाट्याला का दिलं तू हे सगळे, नाही का? खूपदा असं होतं, तुमच्या पण बाबतीत होत असेल, हो की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. पण प्रॅक्टिकली जर बघायला गेलं ना तर हे खरं नाही आहे. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की दुःख आणि सुख हे जसं आपण जसं म्हणतो ना, पती पत्नी हे सं संसाररूपी जीवनाचे दोन चाकं आहेत आणि ते संसाराचं गाडं ओढत असतात, तसंच सुख आणि दुःख हे जीवनाचे दोन पेहलू आहेत, नाही का? ते एक गाणं आहे, दुःख तो अपना साथी है, एवढीच लाईन मला आठवते. सुख आणि असं काहीतरी गाणं आहे बघा, खूप छान जुनं गाणं आहे. दुःख हा माणसाचा साथी असतो, तो सुख थोड्यापुरतं येतं आणि ते चाललं जातं, दुःख मात्र आपल्याला लटकलेलंच राहतं, ते आपला साथ नाही सोडत. तुम्ही पण अनुभवत असाल. तर दुःख तो अपना साथी आहे म्हणून आपण असा विचार नाही करायला पाहिजे. तर हो, आणि स्पेशली जेव्हा आपण आपल्या आजूबाजूचे लोकं बघत असतो ना, आपल्याला असं आजूबाजूच्या लोकांना बघून मग ते आपले फ्रेंड सर्कलमध्ये असतील किंवा रिलेटिव्ज असतील किंवा आपले नेबर असेल, तर आपल्याला असं वाटतं की वाव, किती भारी लाईफ आहे यांचं, किती छान लाईफ आहे, एन्जॉय करता, किती छान जगताय, खरंच ना लाईफ असावं तर यांच्यासारखं, यांच्याकडे एवढी भारी गाडी, एवढा मोठा बंगला, एवढे पैसेवाले, एवढं सोनं नाणं, एवढं फिरता हिरता मजा करता. मला काय बाई माझ्या जीवनामध्ये नुसते कष्ट, प्रॉब्लेम, संकट, हे ए पैशाची जरी कमतरता नसली तर काही नाही तर काही माझ्या जीवनामध्ये चालूच असतं, असं माणसाला वाटतं. आपल्या मराठीत म्हणता बघ, माणसाला नेहमी बघा की माणसाला नेहमी असं दुसऱ्याच्याच ताटात तूप जास्त वाटतं की नाही, पण रियालिटी तशी नसते. रियालिटी ही आहे की प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम असतात, प्रत्येकाच्या जीवनामध्ये संकट असतात. कुणाच्या खूप जास्त राहत असेल तर कुणाच्या खूप कमी राहत असतील, परंतु पैसेवाल्यांच्याही जीवनात प्रॉब्लेम असतात, अडीअडचणी असतात, गरिबांच्याही जीवनात प्रॉब्लेम असतात, अडीअडचणी असतात. हां, जे गरीब असतात त्यांच्या प्रॉब्लेम वेगळे असतील, श्रीमंतांचे प्रॉब्लेम वेगळे असतील. लाईक जे खूप पैशावाले त्यांना काय झोपच येत नाही. गरिबांचा प्रॉब्लेम हा असतो की उद्या काय स्वयंपाक करायचा, जे खूपच गरीब आहे. आणि मिडल क्लास जे असतात तुमच्या आमच्यासारखे, कधी मुलीचं लग्न ठरेल, कधी मुलाला जॉब लागेल, कधी कर्जाचे हप्ते फिटेल, असे अनेक प्रकारचे टेन्शन हे प्रत्येकाला असतात. प्रत्येकाच्या जीवनात प्रॉब्लेम असतात.
तर बघा, आपण जेव्हा मूवी बघतो, सिरियल बघतो, हे सेलिब्रिटी बघतो, तेव्हा आपल्याला असं वाटतं की ह्या लोकांचं लाईफ किती छान आहे, नाही का? हे स्टार आहे, यांना कशाची कमी आहे, यांच्याकडे खूप पैसा आहे, काय भारी यांचं लाईफ आहे, यांना मेकअप करायला टीम असते, यांचं फूड बनवण्यासाठी एक स्पेशल टीम असेल. आणि ती रियालिटी आहे की असतात टीम, मेकअपला टीम असेल, त्यांनी काय कपडे घालायचे वगैरे वगैरे, ते सगळ्या लक्झरियस लाईफ त्यांचं असतं. आणि ते आपल्याला खूप भारी वाटतं की वाव, काय लाईफ असेल, एवढा पैसा नाही का, यांना काहीच टेन्शन नाही. परंतु तसं नसत नसतं. तसं जर असतं तर तुम्ही ऐकून असाल कितीतरी सेलिब्रिटी सुसाईड करतात. सांगा मग, त्यांना तर काही कमी नाही, फेम, नेम, पैसा सगळं तर असतं, तरीसुद्धा का सुसाईड करतात? का करतात की त्यांच्या जीवनात सुद्धा प्रॉब्लेम, संकट असतात. अशीच एक व्यक्ती की जी लाईफमध्ये खूप सक्सेसफुल, आपण सगळे त्या व्यक्तीला खूप ओळखतो, खूप मानतो. त्यांनी अनेक खूप असे त्यांचे मूवीज अशा आहे की त्यातून खूप काही घेण्यासारखं आहे, खूप काही शिकण्यासारखे आहे. इतके सुंदर सुंदर पिक्चर ज्या व्यक्तीच्या आहे, मूवी ज्या व्यक्तीच्या आहे, काही टेलिव्हिजनवर असे काही शो त्या व्यक्तीने केले की जे माणसाला नाही का की बापरे किती छान काम ही व्यक्ती करते. त्या व्यक्तीचं पर्सनल लाईफ जर बघायला गेलं तर कसं आहे? मग तुम्ही म्हणाल सोनाली तू हे कुणाबद्दल बोलते, तर मी बोलत आहे ॲक्टर आमिर खानबद्दल. तर आमिर खानचे असे कितीतरी मूवी आहे, like three idiots, P K, जे की खूप मिनिंगफुल होते, तारे जमी पर, ज्यातून आपल्याला खूप काही शिकायला मिळालं, लगान, कितीतरी मूवी आहे, कितीतरी मी सांगू शकते जे की तुम्हालाही माहिती आहे. पी के किती मिनिंगफुल मूवी होता, किती काही काही गोष्टी किती छान दाखवल्या होत्या की भगवंत एकच आहे, भगवंताने आपल्याला निर्माण केलंय, भगवंताने कुठला ठप्पा आपल्यावर मारला नाहीये, कुठला शिक्का नाही मारलाय की तू हिंदू, तू मुसलमान, तू शीख, तू ईसाई, असे खूप थॉटफुल मूवी त्यांनी केले नाही का. पण त्याच आमिर खानचं पर्सनल लाईफ बघा, त्यांनी वयाच्या एकविसाव्या वर्षी त्यांचं लग्न झालं होतं रीनाशी. त्यांची वाईफ एकोणावीस वर्षाची होते आणि ते एकवीस वर्षाचे होते. पंधरा वर्ष सुखाने संसार केल्यानंतर त्यांचा डिवोर्स झाला. ते लाख सांगता की म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये झाला. नंतर त्यांनी दुसरं लग्न किरणशी केलं, किरण राव, जी की त्यांच्याच फील्डची होती, प्रोड्युसर, डायरेक्टर, जे पण काही असेल, मला किरणबद्दल सखोल अभ अभ्यास नाही आहे, पण जी की त्यांची फ्रेंड होती तिच्याशी लग्न केलं. पहिल्या पत्नीपासून त्यांना एक मुलगा एक मुलगी आहे, दुसऱ्या प्र पत्नीपासून त्यांना एक मुलगा आहे आझाद.
आणि दुसऱ्या पत्नीशी पण त्यांनी फर डिवोर्स घेतला, फारकत झाली. आणि ते काय सांगता की आम्ही म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये डिवोर्स घेतला, फारकत घेतली. आता हे सेलिब्रिटी जेव्हा यांच्या लाईफमध्ये असं काही घडतं ना, आजकाल यूट्यूब आणि हे सोशल मीडिया इतकं आहे की त्याला मिरची मसाले लावून खूप त्यांचा असं रंगरंगोटी देऊन खूप काय काय गोष्टी पसरवल्या जातात. पण त्यांनी तो भारी आयडिया केली की म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये झालं बुवा. आणि आजच्याही तारखेत त्यांचे चांगले रिलेशन आहे पहिल्या पत्नीशी, त्यांच्या मुलांशी, दुस दुसऱ्या पत्नीशी, तिच्या मुलाशी. आणि आता त्यांच्या लाईफमध्ये अजून एक तिसरी व्यक्ती आलेली आहे. तिचं नाव मला आत्ता आठवत नाही आहे, पण परत त्यांच्या व्यक्ती वय त्यांचं एकोणसाठ आहे, आमिर खानचं वय एकोणसाठ आहे, तरीसुद्धा आता ते एक तिसऱ्या व्यक्तीच्या प्रेमात पडलेले आहे, जे त्यांच्या तोंडाने त्यांनी बोललं आणि ते मी ऐकलं पॉडकास्टमध्ये. त्यांच्या मुलीचं लग्न झालं, तिने महाराष्ट्रीयन मुलाशी लग्न केलं, मे बी तुम्हाला माहीतही असेल. त्या लग्नामध्ये, त्या कार्यक्रमांमध्ये त्यांच्या दोन्ही बायका, दोघींचे मुलं खूप असं हॅपी फॅमिलीसारखे सगळे फंक्शन वगैरे सगळं आपण बघितला की सोशल मीडियावर सगळं असं गुडी गुडी सगळं खूप छान. पण जेव्हा मी त्यांचं एक पॉडकास्ट एका चॅनलवर ऐकलं, ते त्या पॉडकास्टमध्ये इवन इमोशनलही झाले, रडलेही. आणि मी त्यांचं एक नाही तर वेगवेगळ्या दोन तीन चॅनलवर मी त्यांचं पॉडकास्ट ऐकलं, तर त्यांचं म्हणणं हेच की बुवा त्यांना दुःख कशाचं आहे, आज जर त्यांना तुम्हाला कुठल्या गोष्टीचा रिग्रेट आहे का? इवन असा जेव्हा त्यांना प्रश्न विचारण्यात आला की एखादा असा मूवी तुम्ही केला बुवा आणि तुम्हाला आता रिग्रेट होतोय का, हा मूवी मी नाही करायला पाहिजे होता, त्याच्यावर त्यांचं त्यांचं उत्तर असं आहे की नाही नाही, असा कुठलाच मूवी नाही की ज्याचं मला रिग्रेट आहे बुवा की मी का केला. हा एक त्यांचा तो कुठला लास्ट मूवी तो जास्त हे नाही झाला तर ते थोडे डिसअपॉइंट आहे त्याबद्दल, परंतु ते बोलले की असा कुठलाच मूवी नाही ज्याचं मला रिग्रेट आहे. परंतु त्यांना रिग्रेट या गोष्टीचं आहे, खूप खंत आहे त्यांना या गोष्टीची की मी माझ्या फॅमिलीला टाईम देऊ शकलो नाही, मी माझ्या मुलांना टाईम देऊ शकलो नाही. आणि आज त्यांनी जेव्हा त्यांच्या मुलांना सांगितलं की मला आता पिक्चर नाही करायचे, मी पिक्चरमध्ये काम नाही करणार आहे, तर मग मुलांनी विचारलं की तुम्ही काम नाही करणार तर मग काय करेल, तर ते बोलले की मी तुमच्याबरोबर वेळ टाईम स्पेंड करेल. तर मुलं बोलले की तुम्ही किती पर्सेंट टाईम तुम्ही, त्यांची मुलगी जे काही एक काम करते, सोशल वर्क आहे ते देखील, तो एक वेगळा विषय आहे, तर तिथं तुम्ही किती तुमच्या वेळेत, तुमच्याकडे जी वेळ आहे त्यातले फिफ्टीन ट्वेंटी पर्सेंट त्यात जातील, बाकीचं एटी पर्सेंट वेळ तुम्ही कशात घालवाल. खूप लेट रिअलाईज झालं की मी मुलांबरोबर टाईम स्पेंड केला नाही आणि मग आत्ता तुम्हाला वाटतंय की आपण मुलांबरोबर टाईम स्पेंड करू, पण त्या मुलांकडे आता तुमच्यासाठी टाईम नाही आहे. हे सांगण्यामागचा माझा हेतू एवढाच, आमिर खानचं आपल्याला काय करायचं आहे नाही का, आमिर खानला काय घेणं आहे आपल्या लाईफमध्ये काय चाललंय, किंवा आपल्यालाही काय घेणं आहे आमिर खानच्या लाईफमध्ये काय चाललंय जाणून घेण्याशी, असं पण एखादी मैत्रीण म्हणेल. पण सांगण्यामागचा भाग हा की एवढी मोठी व्यक्ती आमिर खान, एवढे त्याने मूव्ही केले, एवढा पैसा कमवला, परंतु बघा आज त्याला कुठे ना कुठे जाऊन हे रिअलाईज होतंय की मी माझ्या कुटुंबाकडे लक्ष दिलं नाही, मी माझ्या मुलांसाठी वेळ काढला नाही. आणि हे त्याला करोनामध्ये रिअलाईज झालं. जसं करोना आला तेव्हा खूप सगळ्या चुकीच्या गोष्टी घडल्या, फक्त एकच चांगली गोष्ट घडली असेल की बऱ्याच लोकांना त्यांच्या चुकीची जाणीव करून दिली रिकाम्या वेळेत. त्या काळाने, करोना काळाने बऱ्याचशा व्यक्तींना त्यांच्या चुकीची जाणीव करून दिली, जशी आमिर खानला. तर म्हणजे सांगण्यामागचं तात्पर्य हे की आपण वेळ असतानाच आपले जे काही नाते आहेत ते आपण सुधरवले पाहिजे. जवळचे रक्ताचे नाते, त्यांच्यासाठी आपण टाईम दिला पाहिजे. आजकाल तुम्ही कोणाला काही द्या नाही तर नका देऊ, भले तुम्ही कोणाची आर्थिक मदत करू शकत नसाल, परंतु तुमचे जे जवळचे लोकं आहेत, प्रेमाचे लोकं आहेत, नातेवाईक आहेत, त्यांना तुम्ही काय देऊ शकता? तर खूप महत्त्वाची एक गोष्ट देऊ शकता, ती म्हणजे तुमचा वेळ. ती म्हणजे तुमचा वेळ. म्हणून प्रेमाच्या नातेवाईकांना, रक्ताच्या नातेवाईकांना, जवळच्या लोकांना जाऊन भेटलं पाहिजे, भेटीगाठी घेतल्या पाहिजे, विचारपूस केली पाहिजे, हे खूप गरजेचं आहे. दुसरी व्यक्ती म्हणजे उषाताई, ज्यांनी पवित्र रिश्ता मराठी सिरियल अंकिता लोखंडे आणि सुशांत सिंगची, तुम्हाला माहीत असेल, बरेच जुनी सिरियल आहे, परंतु त्यातल्या उषाताई ज्या आहे, ज्यांनी सुशांतच्या आईचा रोल केलेला आहे, त्यांचं आडनाव नार्दीकर असं काहीतरी आहे, मला आता आठवत नाही आहे. पण त्या उषाताईंचा सुद्धा मी एक त्या अंकिता लोखंडेच्या घरी गेल्या होत्या आणि त्या रडल्या, इमोशनल झाल्या ते दोन वाक्य सांगताना की आता मला खूप भीती वाटते. त्या बोलल्या की मी घरामध्ये एकटी असते, मला खूप भीती वाटते, मी पडली बिडली कोणाला कळणार आहे. म्हणजे बघा, त्यासुद्धा त्यांचं एका एक अजून एक इंटरव्ह्यू मी जेव्हा ऐकला होता एका चॅनलवर, तिथे त्यांनी सांगितलं होतं की त्यांना ह्या क्षेत्राची आवड होती आणि त्या जेव्हा हे काम करत होत्या, त्यांच्या मुलाला त्यांच्या आईने आणि नंतर भावाने बघित आईने सांभाळलं त्यांच्या. तर त्या त्यात हेही बोलल्या होत्या की माझा मुलगा म्हणतो की तू मला जन्म दिला आहे, पण ती माझी खरी आई आहे, म्हणजे जी त्यांची आई आहे, मग त्यांच्या मुलाची आजी, तर त्यांचा मुलगा त्यांना सांगतो की ही माझी खरी आई आहे, कारण जन्म मला तू दिला पण सांभाळलं हिने. आणि त्यांचा भाऊ पण नाही आहे, मागच्या जूनमध्ये तीस जूनला त्यांचा भाऊ नाही राहिला, ज्याच्याशी त्या खूप क्लोज होत्या. आज मुलगा आहे त्यांचा, कुठे काय त्याच्याबद्दल मला माहीत नाही, पण त्या अक्षरशः ते बोलताना त्या रडल्या की खूप भीती वाटते, बोलल्या की मी पडलं तर कुणाला कळणार आहे मी पडले. आणि असे कितीतरी सेलिब्रिटी बघा ना, एक जुने ॲक्टर होते रवींद्र महाजनी, त्या त्यांची डेथ झाल्यानंतर तीन दिवसानंतर वास आल्यानंतर आजूबाजूच्या लोकांना कळलं. परवीन बॉबीची अर्धी बॉडी कुजली होती. ललिता पवार त्यांचं पण तसंच झालं.
ते सेलिब्रिटी असतं म्हणजे त्यांना, म्हणून त्यांना सगळं जग ओळखत असतं आणि तुम्ही पण त्यांना ओळखतात. म्हणून मी जेव्हा त्यांचं उदाहरण तुम्हाला सांगेल तर तुम्ही रिलेट करू शकाल, म्हणून मी त्यांच्याबद्दल तुम्हाला सांगितलं. तर हे सगळं सांगण्यामागचा माझा उद्देशच तो आहे की आज त्या उषाताईंकडे आजचाही ते लाफ्टर शो काहीतरी मास्टर शेफ काही मी टी व्ही बघत नाही, म्हणजे मला टी व्हीचा शौक नाही आहे सध्या तरी. गेले जशी यूट्यूबवर आले माझं टी व्ही बघणं बंद झालं, परंतु टेलिव्हिजनवर काहीतरी त्यांचा लॅफ लाफ्टर शो की मास्टर शेफ असा काहीतरी शोमध्ये त्यांनी काम केलं. तर आजच्या तारखेत I think त्यांचं एटी नाईन एकोणनव्वद नव्वद वय आहे. या वयामध्ये सुद्धा त्या काम करताय, म्हणजे पैसे कमवताय. आज त्यांच्याकडे पैशाची कमी नाही आहे, पैसा आहे, परंतु मी पडले तर कोणाला सांगू आणि कोणाला कळेल? विचार करा सेकंदासाठी डोळे बंद करून की आपल्याकडे पैसा, घर, दार, संपत्ती, परंतु कोणी व्यक्तीच नाही आपल्याबरोबर. किती भयानक आहेत त्या गोष्टी, म्हणजे कल्पना पण नाही करवत. म्हणून आपण आपली नाती जपली पाहिजे, आपली प्रेमाची नाती, आपल्या जवळची नाती, आपल्या रक्ताची नाती, मग ते आई वडील असतील, भाऊ बहिणी असतील, नवरा बायको असेल, ननंद भाऊजाई असेल, सासू सुना असेल, सासरची असेल किंवा माहेरची असेल, जी पण काही नाती आहे ती आपण प्रेमाने जपली पाहिजे. कारण आपल्याला काहीच माहिती नाही की उद्या आपला, आत्ता मी बोलते, उद्या मी राहील की नाही ह्या जगात मी आत्ता नाही सांगू शकत, किंवा शेवटच्या क्षणी माझे कसे हाल होणार आहे, मला कसं मरण येणार आहे मी नाही सांगू शकत. म्हणून माणसाने खूप विचारपूर्वक वागलं पाहिजे, सगळ्यांशी कॉन्टॅक्टमध्ये राहिलं पाहिजे, सगळ्यांशी विचारपूस केली पाहिजे, दुसऱ्यांना दे वेळ दिला पाहिजे म्हणजे तेही आपल्याला वेळ देईल, दुसऱ्यांवर प्रेम केलं पाहिजे म्हणजे तेही आपल्यावर प्रेम करतील, असं मला वाटतं. तर मी कुणी ज्ञानी किंवा कुणी खूप ग्रेट व्यक्ती असं नाही म्हणणार, परंतु जीवनामध्ये जेव्हा एखादा चटका आपल्याला लागतो ना एखाद्या व्यक्तीच्या जाण्याचा, तेव्हा तो चटका आपल्याला खूप काही शिकवून जातो, खूप काही. जसं की माझ्या लहान भावाचं जाणं, तो इतका जबरदस्त चटका आहे जो खूप काही शिकवून गेला. मी पहिल्यापासून आईशी खूप क्लोज आहे, रोज नाही तर दिवसाआड तरी आम्ही बोलायचोच, परंतु आता रोज आठवणीने माझ्या दिवसाची सुरुवात आईशी फोनवर बोलूनच होते. आईवडिलांच्या तब्येतीची चौकशी करूनच माझ्या दिवसाला सुरुवात होते, कारण त्यांच्यामुळे मी आज ह्या जगात आहे आणि तुमच्यासमोर तुमच्याशी बोलते. आशा करते की आजचे हे माझे विचार, जे पण मी काही तुम्हाला सांगितलं ते तुम्हाला पटलं असेल, योग्य वाटलं असेल, पटत असेल, योग्य वाटलं असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगायला विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांची मनापासून खूप खूप धन्यवाद. मी आभारी आहे. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.